म्हणजे ईव्हीएम विरोधात आता महाविकास आघाडी आक्रमक झाली आहे. महाविकास आघाडी ईव्हीएम विरोधात आंदोलन करण्याची शक्यता आहे. या संदर्भातलं सूतोवाच आजच्या बैठकीत ठाकरेंनी केल्याचं समजतंय. उद्धव ठाकरे यांनी आज विरोध आपल्या पराभूत उमेदवारांची एक बैठक घेतली होती आणि या बैठकीमध्ये त्यांनी ईव्हीएम विरोधात आंदोलन छेडण्याची भूमिका स्पष्ट केल्याचं समजतंय. तर दुसरीकडे ईव्हीएम प्रकरणी शरद पवार गटही वकिलांची टीम तयार करणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. व्हीव्हीपॅट मतमोजणीसाठी अर्ज करण्याच्या सूचनाही देण्यात आल्याची माहिती मिळते. आज महाविकास आघाडीतल्या शरद पवार गट आणि ठाकरे गट या दोघांनी आपापल्या पराभूत उमेदवारांच्या बैठका घेतल्या आणि या बैठकांमध्ये ईव्हीएम विरोधात आंदोलन छेडण्याचं सूतोवाच दोन्हीकडे करण्यात आलंय. नेमकं काय घडलं आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. ईव्हीएम विरोधात मोठं आंदोलन उभं करणार असं दोन्ही नेत्यांनी आपापल्या पराभूत उमेदवार आणि नेत्यांच्या बैठकीमध्ये सांगितलेलं आहे. लवकरच महाविकास आघाडीसोबत आंदोलनाची दिशा ठरवली जाणार असल्याचं सुद्धा या नेत्यांनी आपल्या सहकाऱ्यांना सांगितलंय. मतदान आणि मतमोजणीतला घोळ सर्वांसमोर आणणार असंही या पक्षांचं म्हणणं आहे. पराभूत उमेदवारांना व्हीव्हीपॅट मतमोजणीसाठी सूचना देण्यात आलेल्या आहेत. शरद पवार गट वकिलांची फौज उभी करणार आहे. या मुद्द्यावर मुद्द्यावर न्यायालयीन लढा लढण्यासाठी राज्य आणि केंद्रीय पातळीवर ही फौज उभी केली जाणार आहे.
म्हणजे एक पॅटर्न फिक्स केला आहे आणि त्या पॅटर्ननुसार मतदान झालेलं आहे. आणि म्हणजे ज्यांचे बालेकिल्ले समजले जातात त्या बालेकिल्ल्यातच मतदानात फेरफार झालेली आहे. आणि मी हे आज बोलत नाही आहे, मी आज साहेबांसमोर सुद्धा सांगितलं की मी दोन हजार चौदाच्या नंतर लगेच सांगितलं होतं आपल्याला ई व्ही एम विरुद्ध लढावं लागेल. मी जिंकलोय तरी मी सांगतोय की ई व्ही एम हा आपल्याला रशियाकडे घेऊन जाईल. जसं पुतीननी, हे मी अगदी शुद्धीवर असताना बोलतोय, जसं पुतीननी आपल्या विरोधकांना निवडणुकीद्वारेच संपवून टाकलं तसं भारतात होणार, भारताचा रशिया होणार.
हे मला असं वाटतं आंदोलन तर आज संविधान दिन आहे मला असं माझ्या माहितीप्रमाणे आज, आणि अशा दिवशी ज्या ज्या पद्धतीनं घटना एक एक काही उमेदवारांनी सांगितल्या ह्या आश्चर्यजनक आहेत.
समजा मतदान जास्त असण्याचं वेगळं, एखाद्याचं स्वतःचंच गाव आहे आणि तिथं शून्य मतदान असण्याचा प्रकार, गावकऱ्यांनी आंदोलन केल्याचे प्रकार, हे सगळे विषय वेगवेगळे विषय या बैठकीत. काही काही ठिकाणी एका सेंटरला असलेले समान बूथवर समान मतदान उमेदवाराला, मला हे सगळे आश्चर्यजनक प्रकार दिसले. काही ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं इलेक्ट्रॉनिकच्या यंत्रणा बाहेर, मतदान केंद्राच्या बाहेर वायफाय अशा पण सिस्टीम दिसल्या. याचं निश्चित कारण वेग बोलण्यात काही अर्थ नाही, त्याचे कॉन्क्रीट पुरावे जमा करून त्याचे एव्हिडन्स बनवून येणाऱ्या काळात मला स्वतः न्यायालयीन प्रक्रिया करणं हे याला उत्तर राहील.